Marathi सिनेमाच्या दुनियेत एक नाव आहे जे फक्त अभिनेता किंवा दिग्दर्शक म्हणून ओळखलं जात नाही, तर ते एका संपूर्ण युगाचं प्रतिनिधित्व करतं. मी बोलतोय महेश मांजरेकरांबद्दल. सध्या त्यांचा नवीन चित्रपट पुन्हा शिवाजीराजे भोसले प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. या चित्रपटाच्या पार्श्वभूमीवर महेश मांजरेकरांनी Marathi सिनेसृष्टी आणि कलाकारांबद्दल त्यांचं खरंखुरं रोखठोक मत मांडलं. हिंदी सिनेमात तर स्टार पॉवरने सगळं गाजतं, इथे कथा सांगणाऱ्या कलाकारांची खरी ताकद दिसते. Marathi अभिनेते हिंदी कलाकारांपेक्षा कितीतरी पटीने सरस आहेत हे त्यांनी अगदी स्पष्टपणे सांगितलं. नमस्कार, मी सुमित आणि तुम्ही पाहताय Polkhol. एका वृत्तवाहिनीला दिलेल्या या खास मुलाखतीत महेश मांजरेकर म्हणतात, विक्रांत मेस्सीने आधीही चित्रपट केले. ट्वेल्थ फेल हा चित्रपट त्याचा चांगला गाजला, पण विक्रांत मेस्सीने असं समजू नये की तो चित्रपट फक्त त्याच्यामुळे चालला. विक्रांतने अप्रतिम अभिनय केला, पण त्यानंतर त्याचा आलेला आखो की गुस्ताखिया हा चित्रपट कोणीच पाहिला नाही. तो दोन आंधळ्यांबद्दलचा चित्रपट होता. त्यामुळे आता फक्त कंटेंटच चालतंय ना. कंगना रनौत या अभिनेत्रीला सुरुवातीला सर्वांनी नाकारलं होतं. ती आणि माधवन दोघेही रिटायरमेंटमध्ये टाकलेले कलाकार आहेत, पण त्यांचा तनु वेड्स मनू ह्या चित्रपटाचा कंटेंट इतका जबरदस्त होता की तो चालला. या चित्रपटाच्या भाग 2 ने जवळपास 175 कोटींचा व्यवसाय केला. बधाई हो नावाचा चित्रपट बघा, त्यातला हिरो कोण? गजराज राव आणि नीना गुप्ता. या चित्रपटाने 160 कोटींचा व्यवसाय केला. हे लोकांना का समजत नाही की कंटेंटच चालतो? ते घाबरून साऊथच्या एक दोन अभिनेत्यांना घेतात, कारण हिंदी चित्रपट तिथे डब होतात ना. तिथले लोक हिंदी चित्रपट बघत नाहीत, त्यामुळे ते डब करतात. पण तिकडच्या अभिनेत्याला तुम्ही Bollywood मध्ये काम करायला दिलं, आमच्या अभिनेत्याला आम्ही आमच्या भाषेत अभिनय करताना बघू असं ते म्हणतात. उद्या समजा इथे चांगला Marathi चित्रपट बनला तर तो तामिळ तेलुगूमध्ये डब केला तरीही लोक बघतील. त्यांचा आक्षेप इकडच्या स्टारवर आहे, त्यांनाही चांगला कंटेंट बघायचाच असतो. आज सचिन खेडेकरचा चित्रपट लखनौमध्ये रिलीज झाला पाहिजे. आपल्याकडे खूप चांगले अभिनेते आहेत. भरत जाधवचा आता थांबायचं नाही हा चित्रपट मी पाहिला, म्हणजे भरत किती संवेदनशील नट आहे हे तो चित्रपट पाहिल्यावरच कळतं. भले भले जे हिंदीचे लोक इथे वर्चस्व गाजवतात त्यांच्यापेक्षा कितीतरी पटीने उत्तम अभिनेते आपल्याकडे आहेत. पण समस्या ही आहे की मध्य प्रदेशात भरत जाधव कोण, सचिन खेडेकर कोण हे त्यांना माहीतच नाही. आपलं दुर्दैव आहे की आपले कलाकार साऊथमध्ये काम करतात, मग तिकडचे लोक ते चित्रपट बघतात आणि म्हणतात सचिन खेडेकर छोट्या भूमिका करतो. नाही रे, कोणीतरी सचिनची नाटकातील भूमिका बघावी, थोतरीत मारेल तो सगळ्यांच्या. मांजरेकरांच्या या शब्दातून स्पष्ट होतं की सिनेमाची खरी ताकद स्टार्समध्ये नाही तर कथेत आणि अभिनयात आहे. Marathi सिनेमाला आता हक्काची ओळख मिळायला हवी. तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की कळवा.
अशाच माहितीपूर्वक व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा.